वैराज्य पारमेष्ट राज्यम महाराजमाधिपत्यमयन्तः।
हे दुपारपासूनच मला वाटतं ते निरीक्षण करत आहेत. आजही त्यांची सेवा चालू आहे. सामाजिक कार्य करत असताना जनतेचा भान ठेवून या.
नमस्ते माझे मित्र, कसे तुम्ही सर्वजण? म्हणजे असाल मित्रांनो, आज आपले बाप्पा त्यांच्या गावी परत जाणार आहेत. आता आमची आरती आहे. यांना सर्वांना शिक्षा दिली होती, बाई रडतंय. ही शिक्षा असतो मोबाईल घेतल्यावर. चला आता आरती घेऊया आपण.
जय देव जय देव जय मंगळमूर्ती वासने मंगळमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय जय तू शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू भावाची ओवाळू तुझा दुर्गावरा. जय देव जय देव
विशाला अर्धांगी पार्वती कमळांच्या माला, प्रीतीचे विकांडा श्रीकंठा नीला, आयचा शंकर शोभे वनमाळा गळा. जय देव जय देव जय
शंकरा व स्वामी शंकरा आरती ओवाळू भावाची ओवाळू तुझा
गौरा. जय देव जय
महिषासुर सुरवर्गे सर्वर्गे तारक संजीवनी. जय देव जय देव
दादा तुझायचे नाही, त्याने शमलो पर तुला बोले काही काही दिवस आता पडलो प्रवाही, हेतू भक्ताला
जय
जय देव जय देव. देशापासून तोडी बोली आंबे सुरुवातून कोण विनाशा, सर्वार्थ झाला बंधन संदेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सर्वार्थे सर्वार्थे तारक संजीवनी. जय देव जय देव. आनंद भोजन भावे
तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या वरुण तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा पूजा करावा पूजा करावा समर्पया करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अश्वं केशवं ओम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे.
महादेव
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे हरे कृष्णा कृष्ण.
गणपती बाप्पा. ओम यज्ञेम यज्ञमयंत देवास्तानि धर्मणि प्रथमान्यासं तेहनाकं महिमान सचत्र यत्र पूर्वे साध्य सन्ति देवा। ओम राजाधिराजाय प्रसय्य साहेने नमो वै वैष्णवा कुर्महे। स्वराज्यं वैराज्य पारमेष्ट राज्यं महाराजमाधिपत्यमयन्तः समन्त पर्याताश्च सार्वभौम सार्वा आयुष्य आताधा पदार्था पृथिवे समुद्र पर्यन्ताया एकरालतही। तदश्च श्लोको विगीतो मरुत परिवेष्टारो मरुतस्य वसनग्रहे अविष्टतश्च कामप्रे देवा सभा सदयिति। ॐ एकदंताय विद्महे वक्रतुंड धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्। गणपती बाप्पा मंगलमूर्ती. सर्व हातातली जे फुलं अक्षता आहेत, फुलं आहेत, ती माऊलीच्या चरणावर टाका, पाया पडायला सांगितलं. त्याला काही नाही आता तुटला तरी चालेल. चल देवा बरं आम्हाला चल. हा देवाला सांग. हा पुढल्या वर्षी लवकर या बरं. हा चला चला इथून आलो आलो हा बाबा बस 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 ये दे खालती खालती खा येऊ याला याला या या.
हॅलो हा हॅलो.
हा चल याला आलो आता, चला याला आलो पाच जण.
हा बाप्पाला बा, छोटे बाप्पाला
हा चल. त्याला मारला का तू? आमचा पप्पा रात्री कुठं
काय?
वहिनी
कॉफी बरोबर बाहेर बरोबर द्या. आता आमच्या फॅमिलीचा असा फोटो काढतो आम्ही मस्तपैकी. एक फक्त शमिका नाही याच्यामध्ये, वहिनी आमची, ती आजारी आहे, ताप आलाय तिला, तांबाट ताप आलाय तिला. ठीक आहे, आता एक फोटो काढू. चला चला, फोटो झाले आता आमचे बाप्पा निघाले. चला आपण जाऊ. चला गणपती बाप्पा,
त्याच्या येऊ उचला नाही चल आतमध्ये फिरवायला जा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पिशवी आहे ते त्यांचा आहे.
ये वेदांत फोटो काढता ना त्या शूटिंग पकड.
उशीर काला वशी ग गौराई अंगानु येवाला, उशीर काला वशी ग आई माझे अंगानु येवाला, अंगानु.
गणपती.
काचू कलिंगड लिया गए को मुंबईला बंगला बांधिया ग, काचू कलिंगड लिया गए को मुंबईला बंगला बांधिया ग, काचू कलिंगड लिया गए को मुंबईला बंगला बांधिया ग, काचू कलिंगड लिया गए.
ए बाहेर जाई.
असा खंडोबराया तो दोन दोन पातमुऱ्या वागवितो. असा खंडोबराया तो दोन दोन पातमुऱ्या वागवितो. एक एक पातमुरी त्यांना तुरी, एक एक पातमुरी त्यांना तुरी, त्याचे मागून काही सेवा करी, त्याचे मागून काही सेवा करी. काचू कलिंगड लिया गए को मुंबईला बंगला बांधिया ग.
आई मैं तो आई नजारों के अनजाने एक जहां। आई मैं तो आई नजारों के अनजाने एक जहां से। लाई मैं तो लाई बहारों के अफसाने भी वहाँ से। ना ना मुझे छूना ना दूर ही रहना, परे हूँ मैं, परे हूँ मैं, मुझे न छूना। परे हूँ मैं, परे हूँ मैं, मुझे न छूना। लाई मैं तो लाई बहारों के अफसाने भी वहाँ से। ना ना मुझे छूना ना दूर ही रहना, परे हूँ मैं।
आतुरता देवाची माझ्या येण्याची पाहून, आतुरता देवाची माझ्या येण्याची पाहून.
उंदीर मामा गणाला माझ्या आलाय घेऊन. उंदीर मामा गणाला माझ्या आलाय घेऊन. उंदीर मामा गणा. देवाचा सजविला बांधिला तोरण दाराला, जमतीन सारी लहान मोठी देवाची आरती करायला.
चला नाश्ता केलेला आहे आता.
जमतीन सारी लहान मोठी देवाची आरती करायला.
खायला गोड गोड मोदक, वरण भात जेवण. खायला गोड गोड मोदक, वरण भात जेवण.
उंदीर मामा गणाला.
वाटला रस्त दोन र दादा, वाटला रस्त दोन र.
वाटला रस्त दोन र दादा, वाटला रस्त दोन र.
बंधवाचा आलाय फोन र, माझे बंधवाचा आलाय फोन र.
बंधवाचा आलाय फोन र, माझे बंधवाचा आलाय फोन र.
एक सासरचा एक मा.
बेगीन करा धन्या बेगीन करा, बेगीन करा धन्या बेगीन करा. लाल टोपी धोतर नेसून तुम्ही वराडाला निघा. लाल टोपी धोतर नेसून तुम्ही वराडाला.
निघा. बागेच भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी न माळिया बागेचा कोण माळी. बागेच भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी न माळिया बागेचा कोण माळी. वाटाला लाली कानाला वाली बाई दिसते गोरिंगवाली न माळी दिसते गोरिंगवाली. वाटाला लाली कानाला वाली माई दिसते गोरिंगवाली न माळी दिसते गोरिंगवाली. बागेच भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी न माळिया बागेचा कोण माळी. 12 वर्षाचे गवळण दुये न 12 वर्षाचे गवळण दुये. 12 वर्षाचे बाई मुंबईला झालं काय मला तरी ज्ञान काय, मला तरी ज्ञान काय धोतर घेऊन द्याल काय.
हे तिकडे हात घे. आता आपण विसर्जन घाटावरती पोहोचलेलो आहोत. बघू शकता इथे आरती आणि
आपण हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. आता आगमन झाले आहे या घाटावर जगद्गुरु
ए घ्या, चल चल जीत, ए जीत.
नावाजलेले असे चंद्रकांत केणी यांच्या घरचा गणपती इथे येत आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
तसंच तसाच केणी कुटुंबातील अतिशय नावाजले ऋतिक केणी, भगवान केणी, कान्हाराव केणी तसेच परिवार असा केणी मोठा.
मला साईडला.
देवा तुझला भिकारी मिलिंद भिकारी ओ देवा तुझा भिकारी. आरती ओवाळू भावे काल भैरवाला, भावे काल भैरवाला. भक्त वत्सला प्रसन्न मैसुरी करडावर मैसुरी कैवारी आला. विष्णुदास राम जीवे भावे ओवारी. भावम्मा तुझी आटाया देवा तुझी आटाया, कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझ्या गणपती राया. मागे फुलाने पाहिलं रूप तुझे, प्रेमे आनंदन आनंद पूजन भावे वाली. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या बलम काय माझ्या पूजा करावा, पूजा करावा समर्पयामि. श्रीधर माधव गोपिका वल्लभम. राम राम हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे.
हे दुपारपासूनच मला वाटतं ते निरीक्षण करतायत. आजी त्यांची सेवा चालू आहे. सामाजिक कार्यकर्ता असताना जनतेचा भान ठेवून या पाण्यामध्ये कोणाला काही होऊ नये यासाठी आपली सेवा स्वतःहून ते रुजवत आहेत. अशा सामाजिक कार्यकर्त्याचं मनापासून स्वागत, स्वागत, स्वागत.
या घाटावरती सामाजिक कार्यकर्ते येतच असतात, परंतु सर्व माणसाची जनतेची या भाविकांना कुठेतरी दिलगिरी व्यक्त करत असतात की कोणी पाण्यामध्ये कोणी उतरू नका. आमचे स्वयंसेवक मनोज मिन्नाथ केणी तसेच त्यांचे जोडीदार रुपेश गावण हे इथं आहेत, स्वयंसेवकाची सेवा करत आहेत. कृपया करून सर्व गणेश भक्तांना विनंती आहे, कोणी पाण्यात उतरण्यात येणाऱ्या सर्व गणेश भक्तांचा ग्रामस्थ मंडळ चिंचपाडाच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. पियुष तसंच त्यांचे भाऊ सुरेश केणी, गणेश केणी, त्यांचे पुत्र योगेश केणी, पियुष केणी यांच्या घरचा गणपती, तसंच विजय सांगा केणी यांच्या सुद्धा घरचा गणपतीचं आगमन झालेलं आहे. त्यांचं सुद्धा घाटावरती हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. आता या कॉलनीतील चेतन संजय सोनवणे यांचा सुद्धा घरचा गणपतीचं आगमन झालेलं आहे. त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक. या घाटावर झाले भक्तगण यांच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. आमचे भाई, आम्ही लहानपासून असणारे आमचे भाऊ असले तरी आम्ही नॅचरल भाई यांच्या घरचा भगवान केणी, पियुष केणी गणपती आलेला आहे, त्यांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
मित्रांनो, आमच्या बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि विसर्जन घाटावर भरपूर अशी गर्दी आहे. वया नको आवडला तिथं. आमच्या दुसऱ्या घरातील सुद्धा गणपती बाप्पा आलेले आहेत. आणि तो देवा आमच्या भावाचा लग्न या वर्षी होऊन दे, माझी हाक ऐक देवा, राजेश भावाचा लग्न होऊन दे.
या घाटावरती वाघिणी गावातील माजी सरपंच सुभाष पाटील, शैलेश पाटील, तसेच राम पाटील, राम मुंबई.
मित्रांनो, आमचे बाप्पाचे विसर्जन झालेलं आहे आणि भरपूर अशी विसर्जन घाटावरती बाप्पा आलेले आहेत, त्यांची सुद्धा विसर्जन आहे. इथे भरपूर गर्दी पाहू शकता. आता आम्ही घरी निघालेलो आहोत. आमची घरी आरती होणार बाप्पाची. इकडे बघा, आमच्या गाडीमध्ये चेंबून चेंबर चल्लर चालली आहे. चला बाय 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 बाय. आम्ही घरी पोहोचलो.
देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. विकराल ब्रह्मंडी माला, केशर कंठी काल त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी माला, तेथून या जल निर्मल वाहे झुलझुला. जय देव जय देव जय मंगरा स्वामी शंकरा, आरती ओ वालो भावासी ओ वाल, तुझ भरपूर गौरा. जय देव जय देव. तुझे प्रेम आनंद आनंद भोजन भावे वाली नमेव तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या बलं तमेव, तमेव च मम देव देव. कायेन वाचा पुजा करावा पुजा करावा समर्पयामि करोमि अश्वं समर्पणस्मै नारायणानि समर्पयामि. अश्वं तश्वं ओम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर महादेव गोपिका वल्लभम जानकी नायक रामकृष्ण हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. उंदीर मामा की. मित्रांनो, बाप्पा गेले गावाला, चैन पडेल आम्हाला. भेटूया पुढच्या वर्षी याच ठिकाणी याच वेळेला. तर आता बाय बाय.